आज सकाळपासून फक्त 10 रुपयाचा धंदा झालाय. भूक तर लागली आहे, कसं पोट भरणार ह्या 10 रुपयामध्ये?
दादा, लय भूक लागली दादा. 2 दिवस काही खाल्ले नाही दादा. काहीतरी खायला द्या दादा, द्या दादा.
ठीक आहे दादा.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण.
ठीक आहे दादा, पाणी घ्या.
सृष्टीकर गुरु.
दादा, धन्यवाद दादा.
मुनी जन गुरु स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेद.
दादा, खूप अर्जंट काम आहे दादा. सिंहगड कॉलेजला जाऊन यायचं होतं. 500 रुपये होते, पण मी तुम्हाला 1000 रुपये देतो. प्लीज चला ना दादा.
काय, रिटर्न माघारी पण यायचं आहे? चालतंय भाऊ, बसा ना. चला चला, जाऊया.
सोबतीला नाही कुणी.
धन्यवाद स्वामी महाराज. श्री स्वामी समर्थ महाराज.
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी.
येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी.
स्वामी वेदने.